नाशिकच्या भगूर नगर परिषद निवडणुकीत महायुतीत मोठी फूट पडली आहे. काल घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने एकत्र येत मैत्रीपूर्ण लढतीची घोषणा केली. यामुळे शिंदे गटाच्या शिवसेनेला महायुतीपासून स्पष्टपणे दूर ठेवण्यात आले आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नगरीत झालेल्या या पत्रकार परिषदेत भाजपाने राष्ट्रवादीच्या उमेदवाराला थेट पाठिंबा जाहीर केलाय. राष्ट्रवादीच्या नाशिक महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकावडे यांची भगूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली.
पक्षश्रेष्ठींच्या परवानगीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या नगराध्यक्षाची निवडणूक लढवणार आहे, उमेदवार देणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणाताई बलकवडे ह्या उमेदवारी करणार आहेत. तर हे आम्ही दोन्ही पक्षांनी ठरवून हा निर्णय घेतलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष या दोन्ही पक्षांची युती आम्ही सर्वजण जाहीर करत आहोत आणि त्यानिमित्ताने सर्व पत्रकार बांधवांशी, नागरिकांशी हा संवाद आहे. खर तर महायुतीचं सरकार हे महाराष्ट्राच्या जनतेसाठी खूप चांगले असे निर्णय घेत आहे. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार असतील, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या तिघांच्याही नेतृत्वात चांगली विकास कामं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचे, कामगारांचे, महिलांचे प्रश्न सोडवण्याचे काम हे संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे मंत्री महोदय आदरणीय गिरीश भाऊ यांच्याशी चर्चा झाल्यानंतर आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या परवानगीने आम्ही ही युती इथे जाहीर करत आहोत. आणि 2025च्या निवडणुकीला आम्ही दोन्ही पक्ष ताकदीने सर्व नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असेल, त्यांना निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांसह, सर्व पदाधिकाऱ्यांसह आम्ही ताकदीने इथे उतरलेलो आहोत आणि 100% आम्हाला विजय मिळेल याची पण खात्री आम्ही मनात बाळगून आहोत. यासाठी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ असतील, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष मैजुने तात्या असतील, गिरीश भाऊ आहेत, पेशकर साहेब आहेत, त्याच्यानंतर आमचे दिनकर अण्णा पण तिकडून आले, जेलरोडवरून आलेले आहेत. सर्व इथे सोमनाथ भाऊ आहेत, बाळासाहेब आहेत, सर्वच पदाधिकारी आहेत, हे दोन्ही अरिंगे साहेब आहेत, सर्वच पक्षाचे पदाधिकारी हे शहरातून ग्रामीणमधून भगूरच्या प्रचारासाठी काम करण्यासाठी उत्सुक आहेत आणि म्हणून आम्ही सर्वजण पूर्ण तयारीनिशी आज ही पत्रकार परिषद घेऊन या युतीची घोषणा करीत आहोत. धन्यवाद.
या घडामोडीनंतर भगूरमध्ये भाजप राष्ट्रवादी विरुद्ध शिंदे गट अशी थेट लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. महायुतीतील अंतर्गत तणाव आता उघडपणे समोर आला असून निवडणुकीची रंगत अधिकच वाढली आहे.
पक्ष ज्या ज्या ठिकाणी स्ट्रॉंग आहेत त्या त्या ठिकाणी जर विरोधकच नसले तर त्या ठिकाणी मित्र पक्षामध्ये आम्ही मैत्रीपूर्ण काही ठिकाणी लढती होत आहेत. त्याच अनुषंगाने आज जर आपण बघितलं तर सिन्नर येथे शिवसेना आणि भाजप एकत्र आलेले. त्याच ठिकाणी आपण जर बघितलं तर येवल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या ठिकाणी एकत्र आलेले. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला संयुक्तिकरित्या त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याची संधी प्राप्त झाली तर त्या ठिकाणी मित्रपक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवत आहेत. आणि त्याच अनुषंगाने आज भगूर नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र निवडणूक लढवते. त्याच अनुषंगाने आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या भगूर नगरपालिकेमधील जे काही आपल्या विचारांचे किंवा महायुतीच्या विचारांचे जे जे काही ताकद असतील किंवा जे जे घटक पक्ष असतील तेही या ठिकाणी आपल्याला जॉईन होतील आणि ही एकत्रितपणे ही निवडणूक लढवली जाईल. मी आमदार आयरे मॅडमना विनंती करतो की त्यांनी पुढे मार्गदर्शन.